की आपल्याला म्हणजे स्पेशली सवाष्णींना हिरव्या बांगड्या भरल्या जातात. गावातलेच आहेत का ताई?
हो हो, आमच्या गाव माझी मैत्रीण आहे, डिअर फ्रेंड आहे, बांगड्यातील गावी.
गावातलेच आहेत?
माझं पंचवीस वर्षापासून दुकान आहे या धोंडराई खेडेगावामध्ये.
ओके.
पण माझं असं मी इतकी फेमस झालेली आहे आमच्या गावामध्ये पुरीत. हे बघा, हा पिंक कलर आहे.
अच्छा.
हा
बांगड्यांच्या डिझाईनला लाडकी बहीण म्हणून ओळखलं जातं आणि अजून व्हरायटीच्या बांगड्या आहेत तर आपल्याला त्या सांगणार आहेत ताई ह्या.
लाडकी बहीण म्हणतात. हम्म.
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर तुम्हाला माहिती आहे मी गावी आलेली आहे आणि गावी जर आपण एका ठिकाणी पाहुणे म्हणून गेलो तर तिथली परंपरा असते की आपल्याला म्हणजे स्पेशली सवाष्णींना हिरव्या बांगड्या भरल्या जातात. तसंच आम्हाला काल मामी बांगड्या भरायला घेऊन आल्या आणि तिथे इतक्या सुंदर बांगड्या होत्या आणि त्यांची इतकी मजेशीर नावं होती, तर विचार केला की एक छोटा व्लॉग ह्या बांगड्यांचा झालाच पाहिजे. तर चला आपण जाऊया त्या दुकानात की तिकडे कशा व्हरायटीच्या बांगड्या आहेत किंवा काय त्याची नावं आहेत आणि त्या काकींशी ओळख करून घेऊया. तर चला, ते दुकान आलेलं आहे आणि हे ते दुकान आहे अंबिका बँगल्स करून आणि एम एम्पोरियम असं शॉपचं नाव आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि काय काय मिळतं त्यांच्याकडे तेही या दुकानात लिहिलेलं आहे. ठीक आहे. हाय काकी,
हाय, काय नाही, बांगड्या दुकान आहे माझ्याकडं.
काय करताय बांगड्या?
मग तू तयार होय ना, या या म्हणले म्हणून मी एकदम छानपैकी साडी वगैरे घालून आले.
अरे वा, मस्त मस्त मस्त.
आता एवढं गिरायक करते, मग आपण आपला व्हिडिओ काढू.
चालेल.
हे तुला भरायचे का बांगड्या? इथं बस मग, बस इथं बस.
ये इथं बैस स्वरा, इथं बैस.
हा बसा. हा, तुम्हाला कोणत्या बांगड्या पसंत आहे मला सांगा, मी तुम्हाला नाव सांगते बांगड्याचं.
अहो ही हे काय डझन येतो बांगड्या?
बांगड्याचं होईल डझन काय, पण एकदा नाव सांगते तुम्हाला, कोणता कोणता कलर पसंत तुम्हाला सांगा एकदा.
गावातलेच आहेत का ताई?
हो हो, आमच्या गाव माझी मैत्रीण आहे, डिअर फ्रेंड आहे, बांगड्यातील गावी जायचंय ना, त्याच्यामुळे ती आलेली.
गावातलेच आहेत?
हो हो,
ओ डिअर फ्रेंड, नाव काय मावशी तुमचं?
माझं नाव पंचकुला खरात आहे.
पण
तरी चालते, जास्त बांगड्या भरल्या. ढिल्ला सोडा. फिट्ट फिट्ट घालू का?
अहो लई कळ लागली की मारे माझ्या हाताला.
फिट्ट घालू?
नाही हो, बस झाल्या थोड्याच घालायच्या, लग्नाला जायचं की.
हात करा दोन्ही हात पुढे एक एक गोट.
नाही नाही करू देत.
नाही नाही, बांगड्या त्याच कलरच्या
हा हा हा.
तुम्ही ढिल्ला हात सोडा, काच लागेल बरं का.
नमस्कार. तर ह्या आहेत त्या काकी आणि आपण ह्यांच्याकडूनच त्यांची पूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार काकी.
नमस्कार नमस्कार, माझं नाव वनिता अशोकराव तांबट, मी धोंडराईन बोलते आणि माझं दुकान हे पंचवीस वर्षापासून आहे. मी इतकी लगी गावामध्ये फेमस झालेली आहे की माझ्या बांगड्या भरताना कोणाला त्रास वगैरे होत नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे मला माझं दुकान जरी बंद असलं ना तरी पण मला फोन करून माझा नंबर हे करून शो करून लगेच तिथं मला फोन येतो, या म्हणे बांगड्या भरायच्या तुमच्याकडून, तुम्ही बांगड्या खूप छान भरता.
हा का? हा का?
आणि त्याच्यामुळं मग माझं इतकं मी फेमस आहे गावामध्ये की भरपूर माझ्या आमच्या गावामध्ये दहा पंधरा दुकानी आहेत, पण माझ्याकडे एकदम भरपूर.
हा.
आणि माझं कसं आहे, पहिली गोष्ट म्हणजे मी लहानपणीपासूनच बांगड्या भरते, माझ्या आई वडिलाकडेच बांगड्या दुकान आहे.
हो, अच्छा.
हो हा, त्याच्यामुळे मला सगळी माहिती आहे बांगड्याची,
हम्म, भरायची टेक्निक वगैरे.
एकदम नंबर एक.
हा का? <chuckles> मी बांगड्या भरायला आलेली आणि आता आम्ही कसं करतो की बांगड्या जरा लूजच घेतो, काढून घालून पटकन आपल्याला जमलं पाहिजे, लहान मुलं वगैरे आहेत त्यामुळे मग मी म्हणाली की मला सैल बांगड्या तुम्ही मला म्हणालात की द्या करून, त्या दिवशी नाव मला तुम्ही घेतलात.
हो आणि हो हो
सध्या लाडकी बहीण, लाडकी बहीण सध्या ट्रेंडिंग चालू आहे.
हो लाडकी सध्या चालू आहे भरपूर.
हम्म हम्म.
आमच्या गा खेड्यामध्ये तर लाडकी बहीण म्हणलं की भरपूर. आता संक्रांत सीझन झालं ना तर नव्वद टक्के सगळ्या लेडीजने लाडकी बहीणच बांगड्या भरल्या माझ्याकडे.
अच्छा.
हो, या लाडकी बहीण तुम्हाला दाखवू का?
आणि हा दाखवा ना.
लाडकी बहीण बांगडे दाखवते. आता सध्या मार्केटला हेच चाललंय. हे पहा, त्याच्यामध्ये कलर पण भरपूर आहेत. हे बघा, हा पिंक कलर आहे.
अच्छा.
हा हा
अच्छा, म्हणजे बांगड्यांचं कलर येतात त्याच्यामध्ये.
कलर येतात ना हो, वेगवेगळे असतात, वेगवेगळ्या क्वालिटीचे नाव राहतात ना.
ह्या बांगड्यांच्या डिझाईनला लाडकी बहीण म्हणून ओळखलं जातं.
लाडकी बहीण म्हणतात.
आणि तुम्ही बघा किती सुंदर आहे, अगदीच कलर वगैरे.
हम्म. आणि
आपल्याकडे गाळा कितीपासून सुरू आहे?
दोन आठ पासून आम्ही दोन आठ ते अं, दोन दोन आठ ते दोन दोन याच्यापर्यंत माझ्याकडे बांगडी असते.
अच्छा, हा दोन आठ लास्ट आहे, दोन दोन पासून सुरू आहे.
लास्ट हा सुरू होते. आणि हे बघा, सगळ्यात नंबर एक बांगडी म्हणजे हे बघा, याला काय म्हणतात माहितीये का? याला डाळिंबी बांगडी बांधतात.
अच्छा,
हा, ह्याचा रेट पण भरपूर असतात.
हा का? हा सुंदर आहे हो.
हो हा, सुंदरच आहे.
आणि ह्याचं नावच डाळिंबी बांगडी.
डाळिंबी, ओरिजिनल डाळिंबी म्हणतात त्याला.
अच्छा.
हम्म.
हम्म. आणि काय नाव आहेत आपल्याकडे मस्त इंटरेस्टिंग अशी?
हो, छान छान नाव आहेत माझ्याकडे.
आणि डिझाईन पण सांगा मला, डिझाईन पण सांगा.
हा, दुसरी दुसरी डिझाईनची बांगडी दाखवू का?
हा हा.
हे बघा, आमच्याकडे ह्या बांगडीला लॉकडाऊन हे सॉरी याला वडापाव म्हणतात.
या बांगडीला वडापाव नावाची बांगडी ऐकूनच का?
वडापाव. हा हम्म. ह्याला मुडाई म्हणतात.
मस्त.
हे चॉकलेटी कलर, याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, पण याला मुडाई म्हणतात.
हम्म. हा का?
हम्म हम्म.
मुडाई. किती सुंदर डिझाईन आहे बघा. हे घ्या आयटम. अजून काय आहे आपल्याकडे?
अजून माझ्याकडे भरपूर आहे, मी तुम्हाला दाखवते.
तर आता आपल्याला ताईंकडे अजून व्हरायटीच्या बांगड्या आहेत, तर आपल्याला त्या सांगणार आहे. ताई, ह्याची काय नाव आहे, ह्याचं काय नाव आहे?
ह्या बांगडीला मोहरी म्हणतात.
मोहरीची बांगडी.
मोहरी, मोहरी डिझाईन तशी ना, मोहरी म्हणतात.
किती सुंदर आहे ना बांगडी. ग्रे कलर मध्ये त्याचा लुक आहे, गोल्डन टच दिलेला आहे, किती छान आहे.
हो, ग्रे कलर असेल.
आणि हा कितीचा आहे?
दोन दोन.
हा दोन दोनचा आहे. आणि अजून काय काय आपल्याकडे दाखवा मला तुम्ही.
हे ऐका, हे वरमाईच्या बांगड्या.
स्पेशल वरमाईसाठी बांगड्या आणलेल्या असतात आम्ही
अच्छा, ओ वरमाई म्हणजे लग्नामध्ये नवरदेवाची आई, तिच्या आई तिच्यासाठी हा स्पेशल चुडा आहे.
लग्नामध्ये. बांगडा आई नवरीची पण आई, नवरदेवाची पण आई, जे असेल ते स्पेशल. हा
म्हणजे ती अशी लग्नामध्ये एकदम छान दिसली पाहिजे, भारी दिसली पाहिजे.
छान दिसली पाहिजे. हम्म. आणि हा बघा, हा आम्ही नवरीसाठी भरतो.
हा का?
नवरी रेशम रेशम.
रेशीम म्हणतात का याला? रेशीम.
हम्म.
हम्म, रेशम.
स्पेशल नवरीसाठीच असतो हा.
हा का? आणि नवरीसाठी काय असं मला ना एक प्रश्न पडलाय की नवरीच्या हातात ना एक दोन बांगडी चढ भरली जाते, एका हातात कमी आणि एका हातात जास्ती.
हा एका हातामध्ये आम्ही वीस घालतो आणि उजव्या हातामध्ये एकवीस घालतो. त्याचं त्याचं कारण काय आहे, पहिली जुनी पुराणी रूढ अशी होती, एक हातात पाच, एका हातात पाच असती असायच्या आणि एका हातामध्ये सात असायच्या.
अच्छा, माझ्या फॅमिलीला सांगा ना काय आहे ते. हा
पण एका हातात उजव्या हातात जास्त का बांगड्या असायच्या?
हा
कारण की तिच्या आयुष्यामध्ये तिच्या चुड्यामध्ये भरभराट व्हावी म्हणून एक बांगडी एक्स्ट्रा घालायला घालता घालत होतो आम्ही.
हा
अजून पण परंपरा आहे, एक बांगडी जास्त घालायची.
हा, म्हणजे एक बांगडी चढ घालायची. अच्छा, असं मला तेच कळायचं नाही.
हा.
म्हणजे मी माझ्या लग्नात भरली ते एका हातात, मी माझा सेट बिघडतोय. जेव्हा मला मुंबईला चुडा भरायला आले तर मी माझा सेट बिघडतोय असं नाही, नाही नाही, एक चढ बांगडी घालावीच लागते, <laughs> घालावी.
हम्म. जास्त जादा घालावंच लागते. वाढ म्हणते त्याला, वाढाव म्हणतात, वाढाव. हा
अच्छा, ओके. ही कोणती बांगडी आहे?
ही याला याला लॉकडाऊनच म्हणतात.
ह्या बांगडीला लॉकडाऊन मध्ये हीच फेमस झालेली का?
हम्म. जास्ती.
<laughs> ही बघा, ह्या बांगड्याच्या डिझाईनचं नाव आहे लॉकडाऊन ना, लॉकडाऊन बांगडी.
हा
ओके. आणि ही
हा, ही याला पटरी म्हणतात.
पटरी का? पटरी का?
पटरीचं कारण काय आहे, ही बांगडीला डिझाईन अशी चप्पट आहे ना, आपली पटरी कशी असते, पटरी रेल्वे पटरी, त्याच्यामुळे त्याला हा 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 याला कंगन म्हणतात.
हा, <laughs> अच्छा, पटरीची डिझाईन, रेल्वे पटरीची डिझाईन या बांगडीचं नाव आहे.
ही बांगडी लग्नात पण चालते ही कंगन बांगडी, हिरवा हिरवा कंगन.
अच्छा अच्छा, म्हणजे चुड्यामध्ये मध्ये मध्ये डिझाईन साठी आपण घालू शकतो.
हा चालतं, हा घालू शकतो.
हम्म, ह्याला कंगन म्हणतात. आणि ती एक अजून एक असते बघा, अशी ठसेवाली बांगडी असते, अशा हिरव्यामध्येच असते, त्याला असे, हा मी घातले बघा. ह्या बांगडीचं नाव काय आहे?
ओ हा ना, त्याला नुसतं प्लेन बांगडी म्हणतो आम्ही.
प्लेन बांगडी म्हणता का?
हा याला कसं रेशमी चुडा म्हणतो तसं त्याला नुसतं ठशाची प्लेन, साधी प्लेन, असं रिंग प्लेन.
हा, अच्छा, दाखवा ना मला, आपल्याकडे आहे.
हे बघ, याला काय म्हणतं माहितीये का, अशा बांगडीला हे गोल आहे ना, गोल, या गोल बांगडीला रिंग प्लेन म्हणतात, असं रिंग प्लेन गोल असल्यामुळं.
हा, अच्छा,
आणि जेव्हा आपण चप्पट बांगडी घालतो ना त्या टायमाला तिला काय म्हणतात मग, चप्पट प्लेन.
हम्म,
हे बघा ठशाची बांगडी, कळली का?
हा, हम्म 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 हम्म, ही प्लेन.
हा
तसेच कलर मध्ये ही ताईंकडे बांगड्या आहेत. ऑरेंज मध्ये ताईंकडे ना अशा कलरफुल मध्ये पण आहेत.
भरपूर कलर आहे, भरपूर.
ऑरेंज आहे, पॅरेट ग्रीन आहे, मोरपिशी आहे, ग्रे आहे, पिंक आहे, त्याच्यानंतर मरून आहे, त्याच्यानंतर हा थोडा लाईट ग्रीन कलर पण आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, लाईट ग्रीन, पॅरेट ग्रीन वगैरे असे सगळे छान छान प्लेन कलर मध्ये ही बांगड्या आहेत. मी एक छोटासा गाळा बघितला ताई, तिकडे ठेवलेला तुम्ही, हा घेतलात का?
ह्याचं काय म्हणजे हे अगदी लहान मुलींचा गाळा दिसतोय. लहान मुली बांगड्या भरतात?
हे हो, लग्नामध्ये आलेले आहेत. आता नवरीची बहीण आहे, तिची मुलगी छोटी असते, मग नवरीच्या बहिणीला घातलं आणि ते बाळाला नाही घातलं की मग रडतं ना ते बाळ.
हा हा.
त्याच्यामुळे ते छोट्या मुलीसाठी आहे.
<laughs> अच्छा.
पाच सहा महिन्याचे, आठ महिन्याची जरी मुलगी असली तर तिच्याकडे माझ्याकडे बांगड्या आहेत.
आठ महिन्या
छोट्या छोट्या मुलीच्या छोट्यातल्या छोट्या
आठ महिन्याची मुली बाळ असेल तिच्यासाठी सुद्धा ताईंकडे बांगड्या अवेलेबल आहेत.
तर माझ्याकडे बांगड्या आहेत.
ओके. आणि आता मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही लग्नामध्ये ब- म्हणजे जसं आपण बस्ता बांधतो आणि त्यांच्याकडे जाऊन म्हणजे लग्नाच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी तुम्ही जाता का असं म्हणजे बांगड्या वगैरे भरायला?
लग्नाच्या अगोदर हा आदल्या दिवशी जातो आम्ही त्यांच्याकडे. मग आम्हाला अगोदर ऑर्डर देतात.
हा.
ऑर्डर द्यायची म्हणजे ते काय करतात, माझ्याकडे एक पंचफळ घेऊन येतात, सुपारी घेऊन येतात आणि आम्हाला असं सुपारी आमच्या खेडेगावात म्हणतात तुम्हाला सुपारी द्यायला आलो आम्ही.
हम्म. हा. हा.
मग आम्ही म्हणतो की कोणत्या बांगड्या पसंत आहे, ते म्हणतात तुम्ही हे आणा हे आणा असं सांगतात आम्हाला.
हा हा हा. हा.
मग आम्ही त्या टायमाला ते आम्हाला तारीख वगैरे लिहून देतात आणि लग्नाच्या आदल्या दिवशी नवरीची हळद असते ना, त्या दिवशी सकाळी आम्ही त्यांच्या घरी जातो आठ वाजता.
हा. हा. अच्छा.
हा, मग त्यांचे पाहुणे रावळे, त्यांची फॅमिली, भावकी वगैरे सगळ्यांना बांगड्या भरतो.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
मला ही एक डिझाईन खूप आवडलेली आहे, खूप छान आहे ही पण डिझाईन.
हम्म. हो.
ह्याचं काय नाव आहे ताई?
याचं नाव याचं नाव काय, आपलं साधीच बांगडी, त्याला सिंपल बांगडी म्हणतात.
अच्छा, म्हणजे काही बांगड्यांना जी ट्रेंडिंग चालू आहे त्या बांगड्यांना नावं आहेत?
आता हा
नावं आहेत. अच्छा, ही पण सुंदर आहे डिझाईन, तुम्ही बघा. पण मला सगळ्यात जास्ती अं, वडापाव बांगडी खूप आवडली.
वडापाव, वडापाव हा हे बघ वडापाव खूप फेमस होती पाच चार पाच वर्षापूर्वी खूप फेमस असायची वडापाव.
<laughs> आपण वर ठेवली ना. हम्म, छान आहे. हम्म. हम्म. लहान मुलींच्याही बांगड्या मिळतात का?
हो भरपूर लगी पूर्ण आहे माझ्याकडे सामान, पूर्ण लेडीज मुलींचं कॉस्मेटिक मध्ये पण आहे.
अच्छा. ते पण अं, हेच आहेत का, मेटल आहेत की काच आहेत त्या?
काच ही काच बांगडी आहे.
ही पण काचेची आहे, बघू.
हो तुम्हाला हे काय काचच आहे.
हे बघा, ही पण काचेची बांगडी आहे, किती छान सेट आहे, मस्त.
तुमच्या अं, मुंबई ठिकाणी सुद्धा अशा बांगड्याला खूप मागणी आहे.
हो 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 हो. मी आता इथे येऊन भरल्या बांगड्या त्या दिवशी.
हा सिटीच्या
मी अं, एकदम पाच सहा डझन घेतल्या असतील ना, आम्ही लोकांनी पाच सहा डझन बांगड्या घेतल्या ताईंकडून, म्हणून विचार केला.
हो हो सहा डझन. हा, आम्हाला असं वाटत नव्हतं सिटीच्या म्हणजे लेडीज बांगड्या भरीत असतील म्हणून.
हा का?
असं वाटतं ते एका हातात घड्याळ घालते, एका हातात गोट घालते, पण मी आश्चर्यचकित झाले तुम्ही सहा डझन बांगड्या माझ्याकडून नेल्या म्हणून.
<laughs> नाही, मला बांगड्या भरायला खूप आवडतात आणि स्पेशली मी मॅचिंग बांगड्या अवॉइड करते.
हा
मी हिरव्याच बांगड्या घालते.
हो छान आहे छान आहे.
म्हणजे तुम्ही माझा ब्लॉग बघितला असेल, मी मॅचिंग बांगड्या अवॉइड करते. मी हिरव्याच बांगड्या स्पेशली घालते, कारण की आपण साडी म्हणजे स्पेशली साडी तरी आपण ओकेशनला घालतो मुंबईत ठिकाणी, मग तेव्हा मग घालायच्या तर मग मॅचिंग का घाला, मग हिरव्या बांगड्या आपल्याला जो मान आहे सवाशिणींचा तोच घालावा, असा माझा एक थॉट आहे.
हिरव्या बांगड्या आम्ही हो शाबास.
बाकी मी जेव्हा लेगिन्स कुर्ती घालते किंवा जीन्स घालते तेव्हा मग मी एक सिंगल हिरवी बांगडी असते आणि हात एका हातात वॉच असतो. पण मला बांगड्या भरायला खूप आवडतात, म्हणून मी विचारलं की आज बांगड्यांचा व्लॉग झालाच पाहिजे आणि इतक्या छान छान नाव आहेत, इतकी छान छान डिझाईन आहेत, मग का नको.
खूप
आणि ताईही खूप छान आहेत बोलायला वगैरे, म्हणून <laughs> व्हिडिओ करायचा ठरवला.
<chuckles>
जर हा व्लॉग तुम्हाला माझा आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.